इयत्ता तिसरी परिसर अभ्यास, धडा एकविसावा समूह जीवनासाठी सार्वजनिक व्यवस्था या धड्याचे संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न अ, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, सार्वजनिक सुविधा म्हणजे काय? उत्तर, सार्वजनिक सुविधा म्हणजे आपणा सर्वांसाठी असणाऱ्या सोयी. दोन, सार्वजनिक जीवनात आपण कोणत्या सुविधांचा वापर करतो? उत्तर, वाहतूक, शाळा, दवाखाने यासारख्या अनेक सुविधांचा आपण सार्वजनिक जीवनात वापर करत असतो. तीन, स्थानिक शासन कोणत्या सेवा पुरवते? उत्तर, स्थानिक शासन पाणीपुरवठा, सार्वजनिक स्वच्छता इत्यादी सेवा पुरवते. पुढचा प्रश्न आ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, गरजू लोकांना टिंबटिंब कर्जही देते. बँक. दोन, नातेवाईकांशी व मित्रमैत्रिणींशी संपर्क ठेवण्यासाठी टिंबटिंबचा उपयोग होतो. टपाल सेवेचा. तीन, लोकांच्या सहकार्यातून निर्माण झालेल्या संस्थांना टिंबटिंब म्हणतात. सहकारी संस्था. पुढचा प्रश्न ई, दिलेल्या अक्षरांच्या आधारे शब्द पूर्ण करा. या ठिकाणी अक्षरे दिलेले आहेत, तर आपल्याला शब्द पूर्ण करायचा आहे. एक, खेड्याचा कारभार बघते. ग्रामपंचायत. दोन, नगराचा कारभार पाहते. नगरपालिका. तीन, मोठ्या शहरांसाठी असते महानगरपालिका. तर या धड्याचे संपूर्ण स्वाध्याय सुंदर अक्षरात लिहून काढा आणि वाचन करा.